मित्रांनो बघा, स्वयंपाकापासून सुरुवात झाली. स्वयंपाक करताना दाखवलं नाही तुम्हाला. हो का, चपात्या, भाकरी आणि इकडं माऊलीला भेंडी. आता शाळेत जायचे, त्याला दुखायला लागले ना, तेलकट द्यायचं नाही म्हणून ही अशी भेंडी तव्यावर बनवून द्यायची. पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा, का तर मी दिसणार नाही आणि मी दिसले तर मग ती काय स काम करायला ती दिसणार नाही, त्यामुळं. हाय मित्रांनो, बघा ह्या का साड्या धुवायला ठेवल्या होते. बघा त्याच्या साड्या, माऊली पाणी भरते. बाहेर जायचं पुन्हा त्याला.
हम्म.
बाय, साड्या वाळू घालताना दाखवते तुम्हाला.
बघा मित्रांनो, ही आमची मिसेस इथून साड्या वाळत टाकलेल्या आहेत दसरा सुरू होण्यापूर्वी. हे पहा. हम्म. ह्या बघा आमच्या मिसेस Poonam Andhare.
बघा किती काढलंय आपण धुणं धुवायला साड्या तरी, आणि काहीच नाही झालेले आणि बरेच राहिलेले आहेत.
अजून भरपूर साड्या आहेत मित्रांनो.
बघा ऊन तरी कमी, बघा आभाळ यायला लागले लगेच. हाय मित्रांनो, बघा वाळल्या साड्या, मस्त ऊन पडलंय बघा, मस्त वाळल्या चांगल्या. चला आता काढायच्या आपल्याला. दुपारचे दोन वाजले. सगळ्या साड्यांच्या अशाच घड्या घालायच्या, म्हणजे कपाटात लगेच अशी साडी उचलली की ठेवायला येते. बघा हो, आजचा दिवसभरचं काम. आता दोन वाजलेले आहेत. बघा ही झाल्या साड्या घड्या घालून ह्या सगळ्या, हो का. चला बघा किती घाम आलाय मला.